नमस्कार, Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांचा तास घेणार आहोत जनरल सायन्सचा. आणि या तासाला आपण जनरल सायन्सची सेकंड टर्म एक्झामिनेशनचे क्वेश्चन पेपर आपण चालू शैक्षणिक वर्षाचे उत्तरासहित सोडवणार आहोत. हा पेपर एकूण 50 गुणांचा आहे आणि हा सोडवण्यासाठी आपल्याला 2 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील मित्रांनो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. Standard 8 second term examination question 1, filling the blank 5 मार्कांसाठी. बघा, या ठिकाणी 5 गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत आणि त्यांची उत्तरं या पद्धतीने लिहायची आहेत. बघा, पहिली गाळलेली जागा, त्याचं उत्तर आहे व्हॅक्यूम डी, या ठिकाणी ती टाकायची आहे. दुसऱ्याचं 40, तिसऱ्याचं सी, चौथ्याचं बी, पाचव्याचं ए. या पद्धतीने या गाळलेल्या जागा आपण कंप्लीट करायच्या आहेत. त्यानंतर बी भाग बघा, answer the following question 5 मार्कांसाठी. गटात न बसणारा शब्द लिहा, तो हा आहे चूक की बरोबर, बरोबर. त्यानंतर एका शब्दात उत्तर लिहायचे, सोडा सिलिका. चेन कंप्लीट करायची, व्याख्या लिहा डिफाईन ब्लॅक होलची. त्यानंतर सी भागामध्ये आपल्याला जोड्या लावायच्या आहेत, या पद्धतीने ते लावा. पहिल्याचं सी, दुसऱ्याचं ई, तिसऱ्याचं बी, चौथ्याचं ए आणि पाचव्याचं D. Question number 2, scientific reason लिहा 8 गुणांसाठी. त्यानंतर दुसरं, तिसरं शास्त्रीय कारण, चौथं. त्यानंतर बी भाग आहे, फरक स्पष्ट करा ॲसिड आणि बेसचा.
क्वेश्चन नंबर 3 आहे 15 गुणांसाठी. 5 प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत आपल्याला. बघा ते सर्व प्रश्न. प्रश्न तिसरा, चौथा प्रश्न आणि हा पाचवा. अशा पद्धतीने पाचही प्रश्नांची उत्तरं आपण लिहायची आहेत आणि 15 गुण मिळवायचे आहेत. त्यानंतर बी भाग, आकृती काढायची आहे 4 गुणांसाठी. क्वेश्चन नंबर 4A बघा, 6 मार्कांसाठी, त्यांची उत्तरं. अशा प्रकारे आज आपण इयत्ता आठवीचा सर्व सेमी आणि सायन्सच्या मुलांसाठीचा जनरल सायन्सचा पेपर आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.